आत्ताच्या काळामध्ये टेक्नॉलॉजी एवढी वाढली, एकमेकाकडून घ्यायचं म्हणल्यावर असं बऱ्याच काही पद्धती आहेत. आता हजारो किलोमीटरवर असलेल्या मित्राला जर काही ज्ञान पाठवायचं म्हणलं तर त्याला इकडे बोलून घ्यायची गरज नाही, है ना? व्हॉट्सअपवर मेसेज केला की त्याला ज्ञान पोचतं तिथं, है ना? व्हॉट्सअप ज्ञान किंवा आणि शेअर करायच्या विविध पद्धती आलेल्या आहेत. पहिल्या काळामध्ये एक तर समोरासमोर बसून घ्यावं लागायचं, पुन्हा मध्ये मध्ये प्राण्यांचा वापर चालू झाला. कबूतर ज्या, कबुतराला चिठ्ठी बांधून ते कबूतर बरोबर नेऊन ठेवायचं. हा? राजे महाराजे पहिले संदेश पाठवण्याचे उपकरण म्हणून कबुतराचा वापर करायचे. आणि कबूतर बी एवढा शहाणा पक्षी ना, त्याला बरोबर माहित असायचं की कुणाकडे जायचं, बरोबर त्याच्यापाशीच जातो. काय देवाची लीला आहे काय नाही. पुन्हा त्याच्यानंतर घोड्यावर बसून सैनिक सुद्धा हातोहात द्यायचे. पुन्हा काही कालांतरानंतर काळ बदलला, टपाल आले, है ना? टपाल म्हणजे डाकघर, पोस्ट, पोस्ट खातं आलं, डाकघर आले, मग चिठ्ठ्या इकडल्या तिकडं, तिकडल्या इकडं जायच्या. पुन्हा टेक्नॉलॉजीचा जमाना आला, विज्ञान अनेक प्रगत झालं आणि मग साधे मोबाईल आले, कॉलिंगचे, छोटे कॉलिंग पुरते आले, बटनाचे मोबाईल. पहिले बी मोबाईल कॉलिंगचे असे बारीक नव्हते, मोठे ठोकळेच्या ठोकळे होते. पुन्हा लँडलाईन आले, घरोघर फोन झाले. पुन्हा साधे मोबाईल फक्त कॉलिंग पुरते आले. पुन्हा त्याच्यामध्ये अनेक बदल केला, त्याच्यातून टेक्स्ट मेसेज पाठवता यायला लागला. पुन्हा अनेक विज्ञान प्रगत झालं आणि हळूहळू मल्टीमीडिया मोबाईल आले. मल्टीमीडियामध्ये सुद्धा ईमेल जीमेल करता येत होतं, व्हॉट्सअप नव्हतं त्याच्यात, टेक्स्ट मेसेज करता येत होता, व्हॉइस मेसेज करता येत होता. पुन्हा अनेक विज्ञान प्रगत झालं, मल्टीमीडियाचा काळ संपला, अँड्रॉइड आले. आता अँड्रॉइडमध्ये व्हॉट्सअपवरती कसाही मेसेज करता येत होता. आता पुन्हा अनेक विज्ञान प्रगत झालं, आता माणूसच समोर उभा करता येतो व्हिडिओ कॉलद्वारे.
दूरची माणसं जवळ झाली आता एकदम. तू कसा आहेस कसा नाही असं विचारायची गरजच नाही. व्हिडिओ कॉल केला की समोर दिसतो, पाहता येतं कसा आहे कसा नाही. देण्या घेण्याच्या पद्धती खूप वाढत गेल्या आणि काही काळानं काय येईल काय सांगता येत नाही. आता व्हिडिओ कॉल पेक्षाही पुढची टेक्नॉलॉजी आलेली आहे. डायरेक्ट शरीरामध्ये चिप बसवतायत. पुढच्या माणसाच्या शरीरात चिप आणि ह्या माणसाच्या शरीरात चिप. त्यानं फक्त मनात आणायचं त्याला काय बोलायचं ते, त्यानं ह्यानं मनात आणलं की त्यानं तिकडं ऐकायचं, मनातच, तोंडच उघडायचं नाही. जमाना बदलत गेला ना. माणूस रस्त्याला शांत जरी चालायला असला तरी ते मधल्यामध्ये कोणाला तरी बोलायलाच असेल. एवढी टेक्नॉलॉजी प्रगत झाली. खाण्यापिण्याच्या बाबतीत बी बदलले माणूस. पहिले जंगलामध्ये राहून कंदमुळे काही खायचे, जीवन काढायचे. पुढं चालून गाव बसायला लागले, एकत्रित लोक यायला लागले, एकत्रित स्वयंपाक व्हायला लागला. पुन्हा आपल्या आपल्या घरांमध्ये स्वयंपाक करायला लागले चुलीवरती वगैरे. माणसं मांडी घालून बसून जेवायचे, सर्व घरबार एकत्रित जेवायचं. पुन्हा काळ बदलला, दोघं नवरा बायको जेवले की मग मायबाप अलग जेवायचे, लेकरं अलग जेवायचे, असं आता सुरू झालं समजा. पुन्हा अनेक काळ बदलला, लोक मांडी घालून जेवणा झाले, आता टेबलवर खुर्चीवर, खुर्चीवर बसून टेबलवर जेवायला लागले. पुन्हा अनेक काळ बदलला, आता टेबल खुर्चीच गेली, आता एक सिस्टम आल्या, बुफे सिस्टम, उभा राहून खायचं, पायातला बूट सुद्धा काढायचा नाही, तसंच उभा राहून खायचं, कुत्रं कसं खातंय तसं. लग्नामध्ये सिस्टीम आली, ताट हातात घ्यायचं, ते टेबल सर्व एका ठिकाणी लावलेले, स्वयंपाक ठेवलेला, असं ताट घेऊन एका याच्यापासून थोडं, त्याच्यापासून थोडं, त्याच्यापासून थोडं, जेवढे पदार्थ आहेत तेवढी एकदा भीक मागायची आणि कुठंतरी मंडपाच्या कोपऱ्यात जाऊन उभं राहून खायचं. बातचीत, एका हातावर ताट दुसऱ्या हातानं खायचं, बोलत बोलत. टेक्नॉलॉजी वाढली, पायातला बूट सुद्धा काढायचा नाही. पहिलं हातपाय धुवून मस्त मांडी घालून लोक भारतीय संस्कृतीनं जेवायचे. पुन्हा डोक्यामध्ये असले घाण विचार आणले, काय माहिती, लोक उभा राहून जेवायला लागले, पायातलं सुद्धा काढणार. आता टेक्नॉलॉजी एवढी पुढे गेली ना, फक्त एवढंच राहिले, पायात बूट घालून जेवायला लागले, आता फक्त बुटात वरण भात घेऊन खाला की झालं, तेवढं राहिले.
तुच्छ नाही पादचारी मनुष्य परी कुत्रीते, तुच्छ नाही पादचारी मनुष्य परी कुतरी ते.
मनुष्य परी कुतरी ते, तुच्छ नाही पादचारी, मनुष्य तरी कुतरी ते. तुच्छ नाही पादचारी, मनुष्य तरी मनुष्य परी कुत्री ते. फक्त आपल्याला शेपूट नाही म्हणून बरं. कुत्रे बरे हो, कुत्रे बरे कधी बी. पादचारी चार पायाचे सर्वच बरे. एवढी टेक्नॉलॉजी बदलत आली. आता पहिलं स्वयंपाक हातानं करावा लागायचा, आता हातानं स्वयंपाक करायची गरज नाही. स्वयंपाकाच्या मसनी आल्या. तळावं हातानं लागायचं, आता गिरण्या आल्या. स्वयंपाकासाठी सुविधा आल्या. चपाती लाटायची गरज नाही. मसनीमध्ये एकदा पीठ आणि पाणी टाकलं की ते त्याचा गोळा पण तयार करायचं काम करते, योग्य पाणीही घेते, गोळा तयार करते, त्याचे छोटे छोटे पेढे तयार करून ती लाटते पण, पुन्हा पुढे ढकललं की भाजून बाहेर.